स्वागत आहे आज तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण आलेलो आहे गोरक्षनाथ धबधब्याला. तर इकडे बघू शकता पब्लिक आणि आम्ही पावसा पाण्यात आलो. अरे ब्लर का होतंय हे बघा, इकडे सूरज भाई आमचा फोटो काढतोय आणि हे बघा. तर अजून वरती जायचं आहे आम्हाला, बघू आता. हे बघा इकडं प्रणव आणि ते तिकडे आहेत, येऊ राहिले.
सगळं करतो, तुला काय करायचं ते कर.
चांगला बोले कू.
तर मित्रांनो, आधी आपण वांबोरीच्या पेट्रोल पंपावर पेट्रोल भरून घेणार आहे. सर्व गाड्यांमध्ये कमीत कमी 3 ते 4 गाड्या आहेत आणि किरण मामाच्या गाडीवर सूरज आहे, माझ्या गाडीवर यश आहे, प्रणवच्या गाडीवर बंटी आहे आणि अजून पण एक गाडी आहे म्हणजे किरणच्या गाडीवर किरणचा मित्र आहे. बघू शकता किरण म्हणून आम्ही चाललेलो आहे. तर आम्ही पाऊस लागल्यामुळे थोडं दुकानात थांबलो होतो, पण ते काय थांबले नाही, त्याच्यामुळे आम्ही पण नाही थांबलो आणि आता पोहोचलेलो आहे धबधब्यापाशी. तर बघू शकता तुम्ही प्रणव आणि बंटी मागून येऊ राहिलेत. तर बघू, कंटिन्यू करा व्हिडिओ, बघू काय होतं.
हाय गाईज, व्हॉट्सअप. आता आम्ही भिजत आहे खूप. सूरज बघा कपडे काढून आहे ना जरा बॉडी प्रदर्शन करत आहे सूरज. आणि तुम्ही बघू शकता ह्यो Pawan Karande, त्याचं ब्लॉगिंगचं चॅनल आहे Pawan Karande. आणि चप्पल आमच्या बंटी भाऊची चप्पल तुटलेली आहे, तुम्ही बघू शकता.
मित्रांनो, इथं बंटीने आमच्यासोबत खूप मोठा मजाक केला. तर बंटी असा चक्कर येऊन पडल्यावानी पडला होता, बघू शकता. नंतर नाही का उठला आणि बघू शकता आता खूप म्हणजे खूप आम्हाला येड्यावानी केलं. जसं आम्हाला असं वाटलं की तो डोक्यावरच पडला, पण नव्हता पडला, तो नाटकं करत होता. बघू शकता कोणत्या पाण्यात पाहू राहिलाय तो.
आपण मंदिराच्या वरती आलेलो आहे, बघू शकता. आपण खाली होतो पहिले, आता वरती आलोय. मंदिराचं आपण दर्शन म्हणजे आतमध्ये दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे. तर दर्शन घ्या तुम्ही पण आणि त्यानंतर आपण परत खाली जाणार आहे. तर सूरज बघू शकता कसं डान्स करत करत चाललाय. आणि आपला यश भाऊ म्हणला मी एक व्हिडिओ काढतो, तर म्हणलं तू पण काढ, ठीक आहे. आणि यश भाऊ बघा पुढं काय म्हणतोय.
Hello guys.
तर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.